नागपुरातील नंदनवन परिसरात स्कोडा कार चालकाने भरधा वेगाने भाजी विक्रेत्याला धडक दिल्याने पाच जण जखमी झाले त्या जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले स्कोडा कार मालक मंगेश्वर गोमासने बाजूला गॅरेजमध्ये काम करणाऱ्या मुलाला कार पार्क करण्यास दिली होती त्या अल्पवयीन मुलाने बाजूला कार पार्क करताना एक्सिलेटर दाबल्याने गाडीचा वेग वाढला आणि ती थेट रोडच्या बाजूला बसलेल्या भाजी विक्रेत्यावर धावली आणि लोकांना उडवले नंदनवन पोलिसांनी कार मालकासोबत त्या ड्रायव्हर मुलाला ताब्यात घेतले असून पुढील तपास अद्याप सुरू आहे आज दुपारी साडेबारा के ते सा एक वाजाच्या सुमारास व्यंकटेश नगर केडी के एक अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये स्क्वॉडा कारचा समावेश आहे आणि ती कार एका गॅरेज समोर उभी होती तर त्या गॅरेजमध्ये काम करणारा एक अल्पवयीन मुलगा आहे आणि त्याने ती कार त्या कार मालकाकडून चावी घेऊन स्वतःकडे घेतली आणि बाजूला ती कार करण्याच्या उद्देशाने ती बाजूला न करता तो सरळ रोडवर घेऊन आलेला आहे आणि त्याने ॲक्सिलेटरऐवजी ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर त्याच्याकडून दबलेला होता असं त्याचं म्हणणं आहे आणि ती कार स्पीड पकडल्यामुळे रोडच्या बाजूला असलेले जे काय हातगाडे ठेले आहेत त्याला जाऊन त्यांनी ठोकर आहे आणि त्या ठिकाणी हातगाडीवरील आणि काही कस्टमर जे साहित्य घेण्यासाठी आलेले आहेत ते, ते इंज्युअर झालेले आहेत यामध्ये टोटल पाच इंज्युर आहेत त्यापैकी सर्वांना तशा नॉर्मल इंज्युरीज आहेत परंतु अजून दोन लोक उपचार घेत आहेत तर त्यामध्ये तो जो मुलगा आहे आल्पोईन त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याला मेडिकलला पण पाठवलेला हो आहे त्याचे ब्लड सॅम्पल आम्ही कलेक्ट करत आहोत त्याचप्रमाणे कारचा जो ओनर आहे आणि गॅरेजचा ओनर आहे त्यांना पण आम्ही चौकशी करत हो, आहोत आणि पुढील गुन्हा दाखल करण्याची प्रोसे चालू आहे